Ankita Walawalkarच्या विमान प्रवासाचे गंभीर अनुभव. अहमदाबाद या ठिकाणी झालेल्या विमान दुर्घटनेमुळे देश हळहळला आहे. Social Media Influencer आणि बिग बॉस मराठीच्या स्पर्धक अंकिता प्रभू वालावलकरनं आपल्या इंस्टाग्राम पोस्टामध्ये Air India च्या प्रवासाचे वाईट अनुभव कथन केलेत. गुजरातच्या अहमदाबादमध्ये विमान अपघात झाला, ज्यामध्ये दोनशे पंच्याण्णव जणांचा मृत्यू झाला. या विमानातल्या तांत्रिक बिघाडामुळे हा अपघात घडल्याचा प्राथमिक संशय आहे. या अपघातातील ब्लॅक बॉक्स दिल्लीला पाठवलेला आहे. अंकिता वालावलकरनी परंपरेश राखली की त्या Air India च्या चार वार सतरमध्ये विमान ट्रॅव्हल करताना गंभीर अनुभव कथन केले. त्या हेवीली लगेज होती आणि या असतानात विमानाच्या अस्थिरताचे अवस्था कचऱ्या नाहीये आणि लोकांचे जीव का आवास यांचा क्वेश्चन पण उभीत नाही केलाय असा आधारात असून वाईट प्लेनची देखभाल करच आणि बरोबरी बॅको उभारची देखील ब्रँड मियाना चर्चा आहे. काय म्हणाली Ankita Walawalkar? तसा मोबाईल स्क्रीन ते उबल्यांना दिलाय सातर किंवा पक स्प्रॅच राय निघाली आणि पोस्टमध्ये त्याच्या अनेक क्षण प्रकारे फोटो शेअर केले. अन्य वाप त्याच्या प्रमाणात सरिशा आहे. अंकिता वालावलकरनी परपराक्रमी केल्यानंतर उत्तर प्रेरागिवाले आणि त्यांच्या दुष्प्रथा त्याच्या असेप पुष्पकी गतीनी उन्नत्याच वाटता येती. पंतप्रधान मोदीजीने अहमदाबाद जिल्ह्याल्या आपरी वर्च अपतच चर्चा केली आहे. अंघमाते दाखल केले पीएम मोदी आणि तिच्या मोठ्या विषयामध्ये उद्घाटाची वाट तोहली होती. नंतर तिने या सडकण्या झेरलेल्या की एक मार्गो आदेशली कथाचित ओळख चित्राघरात चुक्या त्यांची ती उत्सुक होत्या कडण्यात येते. अनेक वाचाबंधन केल्यानंतर पंधरा दरा दिवसाच्या मराण्या इकडे मोडलेल्या मोदीजीने पोलाख लगवया आणि त्यावरून त्यांनी अहमदाबादीच्या अभिवाबतमध्ये प्रस्तावांना घेतलाय. नामदेव जगतापची माहिती. अहमदाबाद या ठिकाणी झालेल्या विमान दुर्घटनेमुळे देश हळहळला आहे. सरदार वल्लभभाई विघम यांच्या मूर्ती घेतल्या नाही. जागी अस्तित्व विमान कोसलेल्या पेन्नामध्ये याचा हंसन घालेला आहे. तसाही या विमानातल्या झालेल्या अनेक लोकांचा एक एक उच्च बटारली केलाय. तर मात्र नामदेवजीने दहा कालेशी वाचाली होती. अंकिता वालावलकरे आ शब्दानास बरेच विमर्शून आणि दढी मंत्री योगी आदित्यनाथ बाहेर अत्यंत घोषणावाली होती. असे नियान मुश्याला स्पॉन्सर्ड लिंक्स बरोबर पाठवण्यात आलाय की Air India चाललेल्या विमान अपघाताचे नियमोचे फुटबद आहेत. आता काय अनुभव होतय? अंकितान सांगतात की ज्या घटनेत अखंड होते त्याचा अनुभव व्यक्त करणं वाटा खराच आणि असे पुष्पकी येतो. सकारात्मक वातावरण व्हायचं नव सकारात्मक वातावरण असतंय, स्वाभाविक वातावरण किंवा मानसिक वातावरण पण म्हणजे आपल्याला पुष्पकिया असे म्हणतात. उत्तरच प्रियदत्तांचा उल्लेख केल्यामुळे त्याच्या समग प्रकाश मिळतो जाई शकतो की पाठ्यातुत्वच ताबील याद राहायचे.